लातूर जिल्ह्यातील लहानशा खेड्यात जन्मलेल्या ध्येयवेड्या विलास गोमसाळे यांनी अतिशय परिश्रम घेत आपल्या गावासाठी माझं काहीतरी देणं लागतं असा संकल्प करत माझं गाव विमा ग्राम झालं पाहिजे. त्यामुळे ग्रामीण भागात राहणाऱ्या सामान्य माणसाला जीवन जगत असताना त्यांच्या कुटुंबियांना संकटाचा सामना करत असताना अनंत अडचणी येतात. त्यामुळे आर्थिक नियोजन कसं करावं, त्यातून आपल्या कुटुंबाचा विकास कसा साधता येईल यासाठी सतत अग्रेसर असणाऱ्या ध्येयवेड्या विलासची यशोगाथा जीवन बीमा निगम निलंगा शाखेचे विकास अधिकारी अनिल झिने यांनी विलास गोमसाळे यांच्या कार्याचे कौतुक केले. एल I सीचा दोन हजार चोवीसचा एम डी आर टी पुरस्कार प्राप्त केलेले निलंगा तालुक्यातील जाजनूर येथील विलास विनायक गोमसाळे यांनी मी माझ्या गावाचे काहीतरी देणं लागतो हा मनी विचार करून जीवन बीमा निगमच्या माध्यमातून मिळणारा बीमा ग्राम योजनेचा पंचाहत्तर हजार रुपयांचा आर्थिक निधी जाजनूर गावाच्या विकासासाठी मिळवून दिला. ते आपल्या गावच्या नागरिकांना कुटुंबासारखं समजून सतत कार्य करत असतात. त्यांच्या कामाला आज यश मिळालं असंही एल I सीचे विकास अधिकारी अनिल झिने यांनी यावेळी सांगितले. जाजनूर गावाला पंचाहत्तर हजार रुपये ग्राम बीमा योजनेच्या माध्यमातून त्यांनी निधी प्राप्त करून दिला. याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी एल I सीचे शाखा अधिकारी राऊत, उपशाखा अधिकारी मनोज जाधव, मंधान, विकास अधिकारी अनिल झिने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जाजनूर येथील सरपंच काशीनाथ गोमसाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन पाटील, बालाजी गोमसाळे, अरविंद पाटील, ग्रामसेवक अनुराधा मुस्कावाड, माजी इंजिनियर बब्रुवान गोमसाळे, पाशा पटेल, बळवंत गोमसाळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
एल I सीचा हा निधी आम्ही जास्तीत जास्त सध्याची पिढी या स्पर्धेच्या युगामध्ये एक कुठलंही शिक्षणाची डिग्री आपल्याकडे मिळाली नाही, आपण डॉक्टर इंजिनियर झाले नाही तरी पण आपण एवढं जिद्द आणि चिकाटीनं हे करू शकतो. त्यामुळं हे जी मिळालेली बक्षीसपात्र रक्कम आहे ती मी निश्चित आणि पहिल्यांदा आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यासाठी, जेणेकरून एक एक मार्कानं जे विद्यार्थी जातात आणि त्यामुळंच आमचे विलासराव कुठल्याही शिक्षणात म्हणजे इंजिनियर डॉक्टर होऊ शकले नाही, तरी पण माणसाच्या इच्छाशक्तीवर आणि स्वतःच्या कर्तृत्वावर काय करता येतं, एखाद्या काहीच नाही एखाद्या दहावी बारावी झालेल्या माणसालासुद्धा काय करता येतं आणि आजच्या ह्या स्पर्धेच्या युगात काय करू शकतो, असा हा आमचा एम डी आर टी प्राप्त पुरस्कार प्राप्त आमचा बंधू विलासरावजी गोमसाळे यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की ह्या बक्षीसपात्र आपण सर्वांच्या सहकार्याने मिळालेली बक्षीसची रक्कम तर शाळेसाठी आणि शाळेसाठी शिक्षणासाठीच लावेल, पण जे काही शिकले नाही त्यांचाही मनोबल कसं वाढवावं हे माझ्या बंधूंनं अवघं जाजनूरवासियांनाच नाही तर अख्ख्या तालुक्याला जिल्ह्याला हे सांगून दिलं की आपण काही नसताना माणसाचं मन कसं जिंकायचं आणि आपली उदरनिर्वाह म्हणण्यापेक्षा आपण एक सर्वोच्चपदी जे काही माणूस सगळं सगळं काही करतो ते कशासाठी, आपल्या पूर्ण नावासाठी, ते नाव कसं करता येईल हे चांगलं काम करून लोकाचा परमार्थही भागतो आणि आपला स्वार्थही भागतो, असं एक चांगलं काम केल्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांच्यासाठी, आणि मी पूर्वीच सांगितलं की बुवा एखाद्या पेशंटचा जीवसुद्धा कसा वाचतो की एल I C मॅचवर ज्या माणसाने एल I C भरायला तयार नव्हता, तीन चार हप्ते एजंटनी भरले आणि नंतर त्यांनी ते पैसे भरला आणि ते शेवटीला त्याला का तुम्ही एवढं म्हणजे कशातून वाचलात म्हणाल तर त्यांनी एल I C माझी मॅच्युअर झाली, ती माझ्या मित्रानंच हे मला वाचवलं असं म्हणल्यामुळं मी एल I सीसाठी पुन्हा एकदा प्राधान्यानं लक्ष देऊन माझ्या गावातील सर्व पोस्टातली पॉलिसी असेल, जिल्हा बँकेतली पॉलिसी असेल, ते अगोदर प्राधान्यानं सगळ्याकडून करून घेण्याचं मी मनोदय व्यक्त करतो. पुन्हा एकदा माझ्या बंधू विलासराव गोमसाळे यांना M double M D R T मिळावं अशीच अपेक्षा व्यक्त करतो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
एम डी आर टी हा पुरस्कार हा आपला अमेरिकेमध्ये कॉन्फरन्स असते आणि त्या कॉन्फरन्ससाठी पात्र होण्यासाठी हा एम डी आर टीचा पुरस्कार असतो. आणि हा जो भीमाग्राम आहे हा भीमाग्राम आपण जाजनूर हे गाव भीमाग्राम केलेला आहे आणि त्या भीमाग्रामच्या पुरस्कारामधून आपल्याला गावासाठी कुठलेही मग ते पाण्यावर खर्च करता येईल, शाळेवर खर्च करता येईल किंवा गावासाठी कुठलेही एखादे विकसनशील काम करण्यासाठी हा निधी दिला जातो एल I सीमार्फत. आणि हे आपले गाव हे शाळा डिजिटल करण्याच्या ह्याच्यासाठी हा निधी जाणार आहे असं ग्रामसेवक मॅडम म्हणल्या, कारण आम्ही ग्रामपंचायतला हा पुरस्कार पोचवतो. मागे आपलं जो भीमाग्रामची जो हे असतो टार्गेट असते ते हे आपल्या जाजनूर गावाने पूर्ण केलेलं आहे. आणि हा दोन दोन हजार एकवीस आणि बावीसचा पुरस्कार होता आणि पंच्याहत्तर हजाराचा हा पुरस्कार होता आणि तो आपला आता भेटलेला आहे. आणि आता नंतर दोन हजार बावीस आणि तेवीस बा बावीस आणि तेवीससाठी पण पंच्याहत्तर हजाराचा पुरस्कार आता भेटणार आहे आणि तेही अगदी आमच्या औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर डिव्हिजनला पाठवलेला आहे आणि ते एखादी महिन्यामध्ये सँक्शन होईल आणि झाल्यानंतर तो पण पंच्याहत्तर हजाराचा पुरस्कार येणार आहे. नाही, लोकांना आपण एखादी कसं आहे शोरूममधून गाडी घेत असताना अगोदर शोरूमच्या बाहेर आपण विमा घेतल्याशिवाय गाडी काढत नाही. हा तर आपला जे शरीर आहे एवढं मोठं एवढ्या किमतीचं आहे आणि विशेष म्हणजे इन्शुरन्स जो आहे तो इन्शुरन्स आपण हे राहिल्यानंतर सर्व काही करू शकतो, पण यदाकदाचित भविष्यामध्ये माणसाचं जीवन हे पाण्यावरला बुडबुडा झालेला आहे आणि जर यदाकदाचित काही व्यक्तीला काही झालं गेलं तर आपला घरचे जे मुलं बाळं म्हणा किंवा बायको म्हणा व्यवस्थित राहिलं पाहिजे किंवा त्यांचं जीवन स्थिर राहिलं पाहिजे. हे जीवन स्थिर राहण्यासाठी जे थोडे बहुत रक्कम माणसाची झीज तर कशानं निघत नाही, पण एक आर्थिक ह्याच्यामधून आपलं एक सेक्युअर राहण्यासाठी हा आपला एल I C आहे. आणि विशेष म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे बचत. एखादी आपली एक उतारवयाची काठी, म्हातारपणाची काठी म्हातारपणा म्हातारपणाची काठी याच्यासाठी पण आपण छोट्या छोट्या रकमेतून एखादी मोठी रक्कम जमा करू शकतो. येणाऱ्या.